नमस्कार, सवाई गृहिणी यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज मी तुम्हाला भोपळ्याच्या घाऱ्या कशा बनवायच्या ते दाखवणार आहे, तेही पारंपरिक पद्धतीने. कोण याला घारगे सुद्धा म्हणतात आणि त्यांची पद्धती करण्याची आहे वेगळी आहे. तर ही माझी आजी कशी करत होती ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. लहानपणी असताना काय व्हायचं, शाळेतून आले की काही ना काही तर खायला लागायचं. मग आजी आमची शेतातून काय करायची, भोपळा घेऊन यायची. भोपळा घेऊन ते 15 दिवस इतके छान घाऱ्या बनवून ठेवायची ना, तर आम्ही शाळेतून आलं की ते खात बसायचं आणि इतके छान लागायचं. इकडे एकीकडे चहा ठेवायची आजी आमची आणि इकडे भोपळ्याच्या घाऱ्या केलेल्या आम्ही डबा समोर घ्यायचं, मस्त त्याच्यावर ताव मारायचा आम्ही. इतक्या सुंदर लागतात ना त्या भोपळ घाऱ्या, खूपच सुंदर लागतात. तुम्ही एकदा आमची आजी जशी बनवते ना त्या पद्धतीने मी आज दाखवणार आहे, त्या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा. त्याही खुसखुशीत, लुसलुशीत आणि खूपही छान आणि खमंग अशा मी पारंपरिक पद्धतीने भोपळ घाऱ्या दाखवणार आहे. माझा हा व्हिडिओ आहे ना शेवटपर्यंत पहा आणि जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मी अशा पद्धतीने हा पिकलेला भोपळा घेतलेला आहे. या पिकलेल्या भोपळ्याच्या घाऱ्या केल्या तर गोड लागतात भरपूर घाऱ्या, म्हणून मी हा पिकलेलाच भोपळा नेहमी घ्यायचा. ह्यामध्ये जर हिरवा घेतला तर काय होतो, तो भाजीचा असतो आणि त्यासाठी मग गूळ भरपूर लागतो, म्हणून आपण पिकलेल्या भोपळ्याच्याच घाऱ्या बनवायच्या असतात. आता मी काय करते, हा चिरायला घेते. आता यामध्ये ज्या बिया असतात ते मी हाताने सगळं काढून घेते. तर अशा पद्धतीने मी त्याचे दोन भाग करून पूर्ण बिया काढून घेते. त्याच्या आतमध्ये बिया असतात. हे पहा किती छान हा गावरान भोपळा आहे. पूर्ण स्वच्छ करून घेतलेला मी. आता मी बिया काढून हे स्वच्छ केलेले आहे. आता मला किसायला जसे लागेल तसे मी छोटे छोटे काप करून घेते. मी अशा पद्धतीने सर्व तुकडे करून घेतलेले आहे. आता मी किसून घेणार.
हा भोपळा उपवासाला सुद्धा चालतो. नुसता आपण या भोपळा किसून साखर घालून शिजवून घेतला तर उपवासाला म्हणून खाल्ला तरी चालतो. हे पहा, मी अशा पद्धतीने पूर्ण किसलेला आहे, म्हणजे सालीला काहीच राहिलं नाही, एकदम पातळ साल राहिलेली आहे, म्हणजे पूर्ण गर मी काढून घेतलेला आहे. अशा पद्धतीने मी सर्व तुकडे किसून घेते. हे पहा, मी अशा पद्धतीने पूर्ण भोपळा किसून घेतलेला आहे. हा माझा 2 पातेली किस तयार झालेला आहे. आपण त्याच प्रमाणात मी गूळ किसून घेतलेला आहे, म्हणजे सम प्रमाणातच नेहमी घ्यायचा आहे. तुम्हाला जर कमी गोड आवडत असेल तर तुम्ही गूळ कमी घालू शकता. मला घाऱ्या ह्या गोड छान लागतात म्हणून मी सम प्रमाणातच घालणार आहे. जेवढा किस असेल किंवा जेवढं तुमचं वजनी प्रमाण किस असेल त्याच वजनी प्रमाणे तुम्ही गूळ घालू शकता. भोपळ घाऱ्यासाठी लागणारे साहित्य, मी त्यासाठी किसून घेतलेला भोपळा, गूळ पण किसलेला आहे मी, हे दोन्ही समप्रमाणात घेतलेले आहेत. तूप, बडीशोप आणि जायफळ आणि वेलदोड्याची पावडर आहे. कढई मी गरम करायला ठेवलेली आहे. आता त्यामध्ये मी भाजण्यासाठी तूप घालून घेते. हे गावरान तूप आहे. 2 चमचे तूप घालून घेतलेले आहे मी. तूप कडलेलं आहे. आता त्यामध्ये मी हा किस घालून घेते. अशा पद्धतीने मी पूर्ण परतून घेतोय हा किस. तुपामध्ये छान परतून घ्यायचा. अशा पद्धतीने मी छान परतून घेतलेला आहे. बघा मगाशी केवढा किस होता, आता हा कमी प्रमाणात झालेला आहे. आता आपण त्यामध्ये गूळ घालून घेऊ.
गॅस बारीक करून घेते मी. आपण समप्रमाणातच गूळ घ्यायचा आहे, कारण घाऱ्या ह्या गोडच खूप छान लागतात. आता गूळ मी पूर्ण घालून घेतलेला आहे. तर आता आपण सर्व जिन्नस एकत्र करून घेऊ. हे पहा, छान आता आपण गूळ मिक्स केलेला आहे. आता पाणी पण सुटलेलं आहे. आता याच पाण्यामध्ये आपण हा भोपळा शिजवून घ्यायचा आहे. वरून अजिबात पाणी घालायचं नाही, कारण गुळाला पाणी भरपूर सुटते. या पाण्यामध्ये जेवढं शिजता येईल तेवढं शिजवून घ्यायचं. अशा पद्धतीने या गुळाच्या पाण्यामध्ये ह्या पूर्ण किस शिजवून घ्यायचा आहे आपल्याला. हे पहा, कलर पण किती सुंदर आलेला आहे, कारण आपला केशरी कलरचा भोपळा होता ना, आणि गावरान असल्यामुळे खूपच छान कलर आलेला आहे. शिजत असताना आपण बडीशेप घालून घेऊ. बडीशेपचा पण अर्क या शिजताना भोपळ्याच्या घाऱ्यांमध्ये उतरला जाईल. आपण अजून एक 15 मिनिटं छान असं या पाण्यामध्ये गुळाच्या शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे पाण्याचं प्रमाण कमी झालं की आपण बंद गॅस करायचा आहे. अशा पद्धतीने पूर्ण मिश्रण शिजलेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ, कारण मला एवढं पाणी हवं आहे, मळण्यासाठी पण लागणार, म्हणून मी जास्त आटवलेलं नाही आहे. आणि जास्त आटवलं तर पाक तयार होतो आणि घाऱ्या ह्या कडक होतात, म्हणून मी पाण्याचा प्रमाण जरा थोडं ठेवलेलं आहे. फक्त भोपळा बघितला, पूर्ण शिजलेला आहे, म्हणून मग मी हे प्रमाण आता बरोबर झालेलं आहे. आता मी बंद करून ठेवणार आहे. आता अशा पद्धतीने मी गॅस बंद करते आणि परातीमध्ये पूर्ण गार होण्यासाठी ठेवून देते, किंवा आपण हे गार झाल्यावरच आपण यामध्ये पीठ घालून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण पूर्ण गार झालेले आहे. आता यामध्ये मी वेलची पावडर ही घालून घेणार आहे आणि त्यामध्ये आपण आता पीठ घालायचं आहे. या मिश्रणमध्ये किती पीठ मावेल तितकंच घालून घ्यायचं आहे. त्या पिठामध्ये मी खुसखुशीत होण्यासाठी काय घालणार आहे, रवा घालणार आहे, बेसन पीठ घालणार आहे आणि चिमूटभर मीठ घालणार आहे, कारण कुठल्याही गोड पदार्थात आपण चिमूटभर मीठ घालायची म्हणजे चव बॅलेन्सिंग होते. आता मी पूर्ण हे गार झालेलं आहे, त्यामध्ये मी वेलची आणि जायफळची पावडर आहे ही, हे घालून घेतलेलं आहे.
चिमूटभर मीठ घालून घेते, बेसन पीठ घालून घेते एक वाटी. आपण बेसनच्या नसेल तर डाळीचं तांदळाचं पीठ सुद्धा चालेल. खुसखुशीत आणि कडक होण्यासाठी मी रवा घातलेला आहे यामध्ये. आता हे सर्व मिश्रण मी एकत्र करून घेते. जेवढं पीठ बसेल इतकंच आपण गव्हाचे पीठ घालून घ्यायचं आहे आणि याचे प्रमाण सांगता येत नाही, कारण तुमचं सारण किती झाले त्यावर अवलंबून असते. आपण जशी चपातीसाठी कणिक तयार करतो त्या पद्धतीने आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने माझे छान मळून झालेले आहे. बघा, असं घट्ट मळून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपण याच्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता कढई गरम झाली की मी त्यामध्ये तेल ओतून घेते, कारण आपल्याला हे तळण्यासाठी तेल लागणार आहे. आता अशा पद्धतीने आपण छोटे छोटे गोळे करून पुऱ्या लाटून घेऊ. पिठाचा जास्त वापर करू नये, तेलाचा हात लावून जर लाटून घ्यायचे आहेत, कारण तळताना पीठ वरचे जळलं जातं आणि जास्त पातळही करायचे नाहीत. अशा पद्धतीने जाडसर लाटून घ्यायचे आहेत. चिटकत असेल तर तुम्ही तेल लावू शकता. त्यासाठी आपण मळतानाच घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे, म्हणजे जास्त पिठाचा वापर होत नाही. किंवा तुम्ही चपाती पूर्ण करून वाटीने छोटे छोटे गोळे केला तरीही चालेल. मी तुम्हाला दोन्ही पद्धती दाखवते. हे पहा, आता मी एक मोठी लाटून घेते.
आणि तुम्ही वाटीच्या साहाय्याने असे गोल गोल करू शकता, म्हणजे एकसारखे पण होतील आणि छान पण दिसतात. हे पहा, आपण पीठ लावून सुद्धा मोठे मोठे चपात्यासारखं लाटून घेतलं तरीही चालतात. ते पीठ तेलात जळतं म्हणून मी तुम्हाला म्हटलं की तेलाचा वापर करून तुम्ही करू शकता. आता तेल कडलेलं आहे, मी पाहिलेलं आहे एक तुकडा टाकून. आता मी गॅस बारीक करून घेते, कारण गरम तेलात जास्त टाकायचे नाहीत. मी आता मंद आचेवर तळून घेणार आहे. हे पहा, या पद्धतीचा कलर येईस्तोपर्यंत आपल्याला तळायचा आहे. अशा पद्धतीने माझे तळून झालेले आहे. आता मी काढून घेते.
अशा पद्धतीने हे पण मी तळून घेतलेले आहेत. जास्त मोठे करून तळायचे नाही, कारण गुळाचं प्रमाण असल्यामुळं ते करपलं जातं, म्हणून मंद आचेवरच आपण घाऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तर हे या पण तळून झालेले आहेत, या पण मी काढून घेते आणि गार झाल्यावरच आपण डब्यात भरून घ्यायचे ठेवायचे आहेत. पूर्ण तेल नितळून घ्यायचं आहे. सई
आले.
देवाला नैवेद्य दाखव आणि तू खाऊन बघ कसं झालंय मला सांग.
हो.
सई आली का?
आई, घाऱ्या खूप लुसलुशीत आणि टेस्टी झालेल्या आहेत आई.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सवाई गृहिणी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका हा. आणि तुमच्या इकडे या पदार्थाला काय म्हणता हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा.